जी वस्तुस्थिती आहे, जर आपण ते जर म्हणजे खोटं असेल किंवा ह्या अगोदरसुद्धा ज्या ज्या वेळेस संपूर्ण एवढे अनेक वर्ष मी भाषणातसुद्धा किंवा माझं मी ते बोलून दाखवलं, शेवटी मी सुद्धा काय म्हणजे देव नाही आहे आणि त्या संपूर्ण भविष्यकाळात भरून काढेन. जे काय असेल, म्हणजे काय रोष असेल, जे असेल, पण सातार सातारा शहर आणि जावळी खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं. आणि शिवेंद्रराजे आणि त्यांचे सर्व सहकारी सहकारी जे आहेत, अविनाश असेल, सुनील माझं काटकर असतील, या सगळ्यांनी मनापासून म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही, हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे. त्याची कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात ह्या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटेल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार, एवढं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आज बरेचसे बरेचसे जे काय त्याला म्हणतात विश्लेषण करणारे लोक असतात, राजकीय विश्लेषण करणारे, त्यांनी तर ते आपण पतंग उडवताना नाही का कट झालं म्हणून ते माझं त्याच्यातच कट त्याच्यातच पकडलं होतं. मी म्हणलं आता बघू, म्हणलं आपला मांजा आहे का, पण मा पतंग जरी मी असलो मांजा पाट मात्र चांगला होता, त्यामुळं ते सगळं घडलं. आणि हे विनम्रपणे सांगतो, बाकी जे जे म्हणून.
हे बाळा, तुझं झालं का घेऊन सगळं? मला हे दे की चार्जर दे की माझा.
बॅग येते.
जप्पी पप्पी.
ओम ओम ओम.